नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं भद्रकाली येथील शिवनेरी चौकात कारवाई करत चारशे किलो बेकायदा गोमांस जप्त केलाय. सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमधून गोवंश मांसाची विक्री होणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून कार क्रमांक एम एच शून्य चार डी एन एकतीस सोळा हिला अडवलं. गाडीतून अमीर असद कुरेशी, वयवर्ष एकोणतीस, राहणार संगमनेर याला अटक करण्यात आली असून तो संगमनेरहून नाशिकमध्ये गोमांस विक्रीसाठी आणत असल्याची कबुली दिली आहे. जप्त मुद्देमालामध्ये गोमांस आणि स्विफ्ट कार असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा पोलीस ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अमीर कुरेशी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात आधीही संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल असल्याचं उघड झालंय. त्याच्यावर प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव आणि प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तर पुढील तपास भद्रकाली पोलीस करताय. Newspolkhol साठी नासिर पठाण, नाशिक.